नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवक जिल्हा उपाध्यक्षपदी संतोष आमले यांची निवड. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या हिंगोली युवक जिल्हा उपाध्यक्षपदी आखाडा बाळापूर येथील संतोष आमले यांची गुरुवारी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निवड करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. याशिवाय इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडीही यावेळी करण्यात आल्या. राष्ट्रवादी पक्ष कार्यालय हिंगोली येथे आयोजित कार्यक्रमास राष्ट्रवादीच्या दिव्यांग आघाडीचे प्रदेश कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, जिल्हा उपाध्यक्ष अरुण मेड, तालुकाध्यक्ष विजयराव गावंडे, बाजीराव सावंडकर, मारुती कदम, बाळासाहेब नरवाडे, तालुका उपाध्यक्ष अजमत फारुकी, कुलदीप देसाई उपस्थित होते.